आम्हाला फार अडवलं, असं केलं, तसं केलं. असतेच आहे. नाही थांबा, बोलायचं का?
बाबा, काय नाव तुमचं?
रामदास कोंडीबा विश्वासराव.
जोरात बोला थोडं.
रामदास कोंडीबा विश्वासराव, साकोरी.
साकोरीच्या आत सभेला आल्या आहात दादांच्या.
दादा सभेला.
काय वाटतं तुम्हाला, नेमकं काय होणार आहे यंदा जुन्नरच्या या विधानसभेमध्ये?
दादा निवडून येतील, दुसरं काय.
किती मतांनी निवडून येतील काय?
ते नाही अंदाज करू शकत, पण निवडून येतील.
तुमच्या साकोरी गावामध्ये भरपूर लोक.
चांगलं मतदान होईल.
चांगलं मतदान होईल. काय शुभेच्छा द्याल दादाला, लोकांना काय संदेश द्याल?
काय नाही, चांगलंच व्हायला. आम्ही लोकांना संदेश चांगलाच देतोय ना आता.
नाही.
व्हायलाच पाहिजे काय झालं तर दादा.
त्याला काय बोलतोय का?
बाबा, नाव काय तुमचं? तुमचं काय नाव?
पुंडलिक भाऊसाहेब शिंदे.
कुठून आहात?
बोरी बुद्रुक.
बरं बरं. काय वाटतं, दादांच्या सभेला आल्या आहात, आनंद आहे?
हो, एकदम आनंद.
तुमचं काय नाव काका?
आमचं नाव प्रकाश कुशाबा जाधव.
कुठून आहात?
बोरी बुद्रुक.
बरं बरं. ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही, जुने जाणकार मंडळी आहात. काय वाटतं, सहकार क्षेत्रामध्ये शेठबाबांचं काय योगदान होतं आणि त्या योगदानाची फलप्राप्ती सत्यशील दादाला मिळणार आहे का?
हो, त्या माणसाने ह्या जुन्नर तालुक्याचा कायापालट केला आणि हा विघ्नहर सहकारी साखर कारखाना अथक परिश्रमातून उभा केला आणि त्यामुळंच हा जुन्नर तालुका एक सुफलम सुफलम झाला. आणि ह्या जुन्नर तालुक्यामध्ये जे काय आत्ता जो जो शेतकरी आहे, ज्यांनी त्यांचे आता बंगले झाले, त्यांच्या दारापुढं चार गाड्या, चार चाकी गाड्या उभ्या राहिल्यात, त्या केवळ विघ्नहर सहकारी साखर कारखाना झाल्यामुळं. आणि ती सगळी पुण्याई श्री निवृत्ती शेठ शेरकर यांची आहे. आणि त्यांनी जो आपला हा कारखाना जो अत्यंत उत्तम रीतीने चालवला, एक भारतामध्ये ह्या कारखान्याचा जो प्रथम क्रमांक जो मिळवला आणि पहिला जो 1000 रुपये बाजारभाव हा खऱ्या अर्थाने निवृत्ती शेठ शेरकरांनी काढला. आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिथून पुढं ती दराची, ऊस दराची स्पर्धा सुरू झाली. ती खऱ्या अर्थाने विघ्नहर सहकारी साखर कारखान्यापासून झाली. आणि तिथून पुढं सोपान शेठनी आपला कारखाना, त्यांच्या सोपान शेठ म्हणून ते सोपान शेठ चेअरमन यांनी आपला हा कारखाना अत्यंत उत्तम रीतीने तिथून पुढं चालवला.
समाधानी आहात? बाजारभाव जो मिळतो तुम्हाला?
बाजारभाव मिळतोय तो अत्यंत आता सध्या 3200 रुपये कारखान्यानी बाजारभाव डिक्लेअर केलेला आहे.
किती रुपयाचा बाजारभाव डिक्लेअर केला विघ्नहर कारखान्याने?
हो. आणि
बाबा, तुमचं काय नाव? जुने जाणकार आहात, सगळ्यात ज्येष्ठ आहात तुम्ही. बाबा, काय नाव तुमचं?
नामदेव कुंडलिक जाधव.
बरं जाधव बाबा, काय वाटतं, यावेळेस तुतारी वाजणार का, का पुन्हा घड्याळ येणार?
हां,
काय होणार यावेळेस इलेक्शनमध्ये, काय होईल?
तुतारी वाजणार का?
तुतारी 100% वाजली.
नीट बोला, सुरू करा.
पण दुसरी, तुम्ही मला यांना जो प्रश्न आहे तो विचारा.
शेठ बाबांचं योगदान काय आहे सहकार क्षेत्रामध्ये?
हां, मग त्याचं उत्तर देतो आता. ज्या वेळेला 72चा दुष्काळ झाला आणि त्या दुष्काळामध्ये पेरण्या झाल्या नाहीत आणि 73-74च्या नंतर ती गोष्ट जन्माला आली आणि प्रवराला गणेशनगर, कोळपेवाडी, संजीवनी जे थोडेफार ऊस होते ते शेटबाबा सहित आमच्या सगळ्यांचे ऊस तिकडे जात होते आणि त्यांनी आम्हाला सातवा गट म्हणून वागवलं आणि ते देतील तो भाव घ्यावा लागला. म्हणजे ती पारतंत्र्यातली व्यवस्था झाली. आता त्याच्यात एवढ्या लोकांमध्ये शेठ बाबा हे जाणकर रत्न ठरलं आणि त्यांना ते वाटलं का बुवा आपल्या तालुक्यात आपल्या शेतकऱ्यांचं कल्याण करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, अनेक लोकांची मदत घ्यावा आणि आपल्याच लोकांची आपल्याला व्यवस्था करता येईल. कारखाना उभा केला, त्याचं प्रतिबिंब आज उभं आहे आणि आज एवढी प्रगती तालुक्यात दिसते. दोन्ही तालुक्यांचा विकास करण्यासाठी विघ्नहरचा हात आहे, म्हणजे आंबेगाव आणि जुन्नर. त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटसुद्धा त्यांच्या कारखान्यासाठी शेठबाबांनी दिले. मोठ्या मानाचा माणूस होता तो, देवच होता. आणि आज आम्ही जे सगळे समाधानी दिसतो, प्रत्येकाच्या राहणीमानात बदल झाला, घरं बंगले वगैरे काही सगळ्या गोष्टीची प्रगती झाली. तेव्हा लाख मरावे लाखाचा पालनवाला मरू नये ही उपमा त्यांच्यासाठी योग्य आहे असं आम्हाला वाटतं.
तरुण पिढी ही जी आहे भरकटत आहे का असं वाटतं का तुम्हाला?
आता बोला सोपान शेठ तर बोला.
तरुण पिढी, सत्यशील दादांबद्दल काय सांगाल?
नाही नाही, जी अगदी एकच रत्न आहे शेठला, स्वपन शेठला. शेठची जी वागणूक आहे, जसं गाणाराच्या पोराला रडायला सुद्धा तो सुरातच रडतो, तशी जी म्हण आहे तशी ही मंडळी बाळकडूपासून शेठच्या वागणुकीवर पाय देऊन त्याच वागणुकीला धरून वागत्यात. आज अख्ख्या तालुक्याच्या दोन्ही तालुक्याच्या सगळ्या जनतेचं मत आहे ते आणि कामाने उत्तर आहे ना.
सत्यशील.
सत्यशील दादाबद्दल काय बोलाल?
सत्यशील दादाचे बी तेच आहे, म्हणजे तेही चांगलं प्रगतीचं उमदं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांनी जे आज इतक्या कमी वयामध्ये कारखान्याचा विकास करण्याचा प्रयत्न केला आणि करत आहे, तीच गोष्ट त्यांना आता इथं काही अवघड जाणार नाही. ते आमदारकीचं पद भोगूनसुद्धा तालुक्याचा जो विकास करायचा त्याच्यात त्यांचा वाटा राहणारच आहे. ते बाळ कडूच आहे त्यांना.
Thank you. Ramakrishna Hari. <laughs>